आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे महापूर आणि उद्ध्वस्त झालेला संसार. 4 दिवसापूर्वी दरडीखाली गाडले गेलेले 5 मृतदेह माती बाजूला करून कोणीतरी वर आणून ठेवले होते. त्या सडत चाललेल्या प्रत्येक मृतदेहावर म्हातारी पाणी ओतून स्वच्छ करत होती. म्हातारी पार कमरेमध्ये वाकून गेली होती, पण बिचारीला मृतदेह बघण्याची फारच घाई झाली होती, कारण ते मृतदेह होते तिच्याच घरातील लोकांचे. काठीच्या आधारानं लटपटत्या पायानी शेजारच्या डबक्यात साठलेलं पाणी गळणाऱ्या भांड्यातून आणत ती ओतत होती. म्हातारीचा म्हातारा नवरा, मुलगा, सून, नातवंड त्या मातीच्या ढिगातून बाहेर काढल्यानंतर त्या देहाकडे बघताना आता मात्र म्हातारीच्या डोळ्यातून पाणी येत नव्हतं, कारण तिचं पाणी त्या महापुरासोबत वाहून गेलं होतं. म्हातारीनं जवळपास 80 वर्ष पार केली होती. 80 वर्षाचा तिचा सुरकुतलेला देह अधिकच आक्रुसून गेला होता. पाण्यानं ती सडलेल्या मृतदेह धुण्याचं काम चालूच ठेवली होती. समोर मात्र बग्यांची गर्दी होती. हातातल्या मोबाईलवर मात्र बगे व्हिडिओ शूट करत होते, कारण त्यांना आता शॉर्ट बनवायचे होते. चॅनलवाल्यांचे मात्र शूटिंग करण्याचे काम चालूच होते, कारण आता न्यूज चॅनलची TRP वाढणार होती. न्यूज चॅनलवाल्यांचे मात्र ठरलेले प्रश्न तयारच होते. या बॉडीकडे बघताना आता मनात काय भावना आहेत, नातवंड कशी ओळखली तुम्ही, घर गाडलं जात असताना त्या प्रसंगाकडे कसं बघता तुम्ही, समाजाला काय सांगाल, एक ना दोन अनेक प्रश्न त्या न्यूज चॅनलवाल्याकडे होते. पण म्हातारी त्यांच्याकडे बघत नव्हती, त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला होता. रिकाम टेकडे मात्र चर्चा करतच होते. थोड्या वेळाने म्हातारीने एक पितळी डबा हाती घेतला. तो डबा पूर्णपणे चिखलाने माखला होता. तिने तो डबा स्वच्छ पाण्यामध्ये धुतला आणि तो उघडून बघणाऱ्या गर्दीतल्या लोकांसमोर धरला. त्यात 500च्या 10-12 नोटा होत्या, एक सोन्याचा मंगळसूत्र आणि एक चांदीचा कडा त्या डब्यामध्ये होता. आता चांदीचा कडा बघून म्हातारीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, कारण तो कडा तिच्या लेकाचा होता. आता तिचा लेक या दुनियामध्ये राहिला नव्हता, तो त्या महापुराबरोबर वाहून गेला होता. म्हातारी डोळं पुसत पुसत त्या बघणाऱ्या गर्दीकडे आणि न्यूज चॅनलवाल्याकडे पाहून म्हणाली, हे घ्या सोनं चांदी, होतं नव्हतं ते पैसे घ्या, तुम्हाला या मदतीची गरज आहे. यातून तुम्हाला नवीन मोबाईल घेता येईल, प्रसिद्धी मिळेल आणि फेसबुक की काय असतं त्यावर तुम्हाला व्हिडिओ टाकता येतील. हे घ्या, आता मला याची काही गरज नाही आणि राहिलेले पैसे TV वाल्यांना सुद्धा देऊन टाका. म्हातारीनं सगळ्यासमोर डबा ठेवला आणि ती पाठ फिरवून मागे वळली.
म्हातारी बिचारी लंगडत लंगडत तिथून निघून गेली. गर्दीतल्या बग्यांच्या माना मात्र आता खाली झुकल्या होत्या, कारण त्यांनी काय चूक केली ते त्यांना कळलं होतं. मोबाईलवरती व्हिडिओ बनवणं त्यांनी आता बंद केलं होतं. चॅनलवाल्यांचे बूम बंद पडले होते आणि त्यांनी शूटिंगही थांबवलं होतं. कॅमेऱ्यावाल्यांनी अँगल बदलला होता. हे जग असेच आहे, जो संकटात असतो त्याचीच मजा घेतली जाते आणि ज्याला खरंच गरज असते त्याला आपण कधीच मदत करत नाही.